कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना सहिताची मैत्री प्रणव डोंगरे या तिच्याच वर्गात शिकणाऱ्या मुलासोबत झाली. पहिल्याच वर्षी ते दोघंही एकमेकांचे चांगले मित्र झाले. पुढे त्यांच्या या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षापासूनच हे दोघंही रिलेशनशिपमध्ये आले. प्रेमाच्या बंधनात अडकले. सहिता आणि प्रणव दोघंही एकाच नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. प्रणव हा सहिताच्या घरी नेहमीच तिचा मित्र म्हणून यायचा. पण तिच्या पालकांना आपली मुलगी प्रेम प्रकरणात पडली आहे याबाबत पुसटशीही कल्पना नव्हती. पण हेच प्रेम सहिताचं काळ ठरलं. पहिल्यांदा गोड वाटणारं त्यांचं हे प्रेम पुढे जाऊन सहितासाठी अगदी बंधनकारक झालं होतं. तिला समजून चुकलं होतं की आपण प्रणवला ओळखण्यात खूप मोठी चूक केली आहे. कारण इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला आल्यानंतर प्रणवचं सहितासोबतचं बोलणं वागणं बदललं होतं. प्रणव तिला नेहमीच शारीरिक तसाच मानसिक त्रास खूप मोठ्या प्रमाणावर द्यायला लागला होता. तो तिला फसवून तिच्या भावनांसोबत खेळत होता. तरीही प्रेम असल्यामुळे त्याचं असलं वाईट वागणं सहिता सहन करत होती. प्रणव असा अचानकच आपल्याप्रती का बदलला? आपल्यासोबत असं वाईट का वागत आहे तो? त्याचे हे वागणं तिला कळत नव्हतं. प्रियकरासाठी ती खूप बदलण्याचा प्रयत्न करत होती, पण तरीही त्याला ती आता आवडत नव्हती. प्रणवला तिच्यासोबत आता रिलेशन नको हवं होतं. त्याला आता तिच्यासोबत राहायचंच नव्हतं. तिच्याप्रती असणारं त्याचं प्रेम, तिचं आकर्षण आता कदाचित संपलं होतं. म्हणून छोट्या छोट्या कोणत्याही कारणांवरून तो तिला त्या दोघांचं नातं तोडायची धमकी द्यायला लागला होता. तिच्यासोबत तो वारंवार भांडण करत होता. तसेच शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायलाही तो चुकत नव्हता. प्रणवच्या अशा सततच्या टॉर्चरला सहिता खूप जास्त कंटाळली होती. आपल्या प्रियकराला आपण नकोय, त्याला मी नकोशी झाली आहे, पण माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, पण तो आपल्याला समजून घेत नाही. आधी जे प्रेम आमच्यात होतं ते आता राहिले नाही. माझाच प्रियकर मला नातं तोडायची वारंवार धमकी देत आहे, असा विचार करूनच या त्रासातून कायमचा सुटण्यासाठी तिनं मोठं भयंकर पाऊल उचललं. पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला सहिताने आपल्या मोबाईलमध्ये बेचाळीस मिनिटांची एक ऑडिओ क्लिप आपल्या मैत्रिणीसाठी रेकॉर्ड करून ठेवली आणि त्याच्यासोबतच आपल्या मोबाईलचा पासवर्ड आणि आपल्या मित्राचा नंबर देखील तिला शेअर करून ठेवला होता. आणि तिने रेकॉर्ड केलेला मेसेज बरोबर तिनं तीन तासांनंतर तिला जाऊन पोहोचेल अशी सेटिंगसुद्धा मोबाईलमध्ये सहितानं करून ठेवली.
तसेच आपल्या आईवडिलांसाठी व आपल्या प्रियकरासाठी देखील तिनं ऑडिओ क्लिप रेकॉर्ड करून ठेवली आणि त्यानंतरच सायंकाळच्या सुमारास आपल्या घरातील दुसऱ्या मजल्यावरून ती चालत चालत टेरेसवर गेली. तिने आपला मोबाईल टेरेसवरच लपून ठेवला आणि कसलाच विचार न करता आपलं व प्रणवचं बदलत गेलेलं प्रेमाचं नातं आठवत तिनं त्या पंधराव्या मजल्यावरून खाली उडी घेतली. इतक्या उंचीवरून उडी मारल्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली होती आणि उपचारादरम्यानच तिचा मृत्यू देखील झाला. सहिताच्या मृत्यूची बातमी तिच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचली. मैत्रिणीने लगेचच सहिताचं घर गाठलं. तिच्या घरी तिच्या अंत्यविधीची तयारी सुरू होती. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस देखील तिथे पोहोचले होते. सहिताचा अंत्यविधी पार पडल्यानंतर तीन तासानंतर तिच्या मैत्रिणीला सहिताच्या नंबरवरून एक मेसेज आला. त्यात तिचा मोबाईल तिनं टेरेसवर कुठे लपवला आहे आणि त्याचा पासवर्ड काय आहे ते सगळं सांगितलं होतं. सहा वाजता जर आपल्या मैत्रिणीचा मृत्यू झाला आहे आणि रात्री साडेआठ वाजता आपल्याला तिचा मेसेज येत आहे हे बघून तिच्या मैत्रिणीला खूप मोठा धक्का बसला. पण घाबरूनच त्या मैत्रिणीने कुणालाच काहीच सांगितले नाही. पोलिसांसोबत सुद्धा ती याविषयी काही बोलली नाही. आणि खरंच हा मेसेज आपल्या मैत्रिणीनेच आपल्याला पाठवला आहे का याची खात्री करण्यासाठी तिची मैत्रीण सहिताच्या घराच्या टेरेसवर पोहोचते. तिने सांगितल्याप्रमाणे मोबाईल त्याच ठिकाणी आहे का, मोबाईलचा पासवर्ड तोच आहे का हे तिनं प्रत्यक्षात जाणून घेतलं आणि ते सगळं खरं होतं. म्हणूनच त्या मैत्रिणीने लगेचच सहिताच्या वडिलांना ही गोष्ट सांगितली. मुलीला गमावण्याच्या दुःखात असतानाच वडिलांनी आपल्या मुलीचा मोबाईल अनलॉक केला आणि त्याच्यामध्ये मुलीनं रेकॉर्ड करून ठेवलेल्या ऑडिओ क्लिप ऐकल्या. ऑडिओ क्लिप होती एक मैत्रिणीसाठी, एक आईवडिलांसाठी आणि एक त्या प्रियकरासाठी. ऑडिओ क्लिपमध्ये तिने सांगितलं होतं की कशा प्रकारे आपला प्रियकर आपल्याला सतत त्रास देत होता, आपल्याला छळत होता. प्रत्येक वेळी आपण आपलं नातं आता इथेच संपवूया, इथेच थांबवूया असा म्हणून तिला तो टॉर्चर करत होता. प्रणवचा शारीरिक तसाच मानसिक छळ तिला आता सहन होत नव्हता. म्हणूनच मी आता माझं आयुष्य कायमचं संपवते आहे अशा सगळ्या क्लिप तिनं रेकॉर्ड करून ठेवल्या होत्या. पण ते ऐकून त्या आईबापाला प्रचंड दुःख झालं. मुलीला झालेल्या त्रासाचं, आपल्याला कायमचं सोडून गेल्याचं दुःख त्या आईवडिलांनाही सहन होत नव्हतं. त्यातली त्यात आपल्या मुलीला त्या प्रणवने किती त्रास दिला की तिला जीव द्यायला भाग पाडलं. हे ऐकून त्या आईवडिलांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी आपल्या मुलीच्या सगळ्या विधी पार पाडल्या आणि परत पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी देखील या पालकांना खूप मदत केली. सगळ्या ऑडिओ क्लिप ऐकल्या आणि सगळं सत्य शोधलं. प्रणवची देखील पूर्ण चौकशी केली आणि सगळे पुरावे मिळाल्यानंतर त्यांनी लगेचच प्रणवला ताब्यात घेतलं. त्याला बेड्या ठोकल्या. न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी आता सुनावली आहे. खरं तर तरुण मुलांनी आपण कुणाच्या प्रेमात पडतो आहोत याची अगोदर शहानिशा करणं खूप जास्त गरजेचं आहे. प्रेमात पडलोच तर कुठपर्यंत वाहत जायचं याचं देखील या तरुण मुलांनी भान ठेवावं. प्रणवला तर त्याच्या कर्माची शिक्षा ही होणारच आहे, पण सहिताचं काय? तिच्या आईवडिलांची काय चुकी? आजकालची तरुण पिढी आकर्षणालाच आपलं प्रेम समजू लागते. जोपर्यंत नात्यात आकर्षण आहे तोपर्यंत हे प्रेम करतात, तोपर्यंत हे एकमेकांसोबत गुंतलेले असतात. परंतु एकदा की यांचं आकर्षण संपलं की त्यांना मग नातं संपवण्याची घाई लागून असते. मग कधी कधी या नात्याचा शेवट चांगला होतो तर कधी कधी यांचं आकर्षणाचं हे बनावटी नातं आयुष्यभरासाठी एक मानसिक त्रास देऊन जातं. परंतु त्या खोट्या प्रेमाला खरं प्रेम समजून आपल्या भावना न सावरता येणारी मुलं मुली यातून खूप मोठ्या टोकाचे पावलं उचलतात. सहितानं इतकं टोकाचं पाऊल उचलायला नको हवं होतं. तिनं फक्त प्रियकराचा विचार करून आपला जीव देणं खूप चुकीचं होतं. तिनं आपल्या आईवडिलांचा विचार करून प्रियकराला तिथेच विसरून आपलं आयुष्य नव्यानं सुरू करायला हवं होतं. कारण प्रेम हेच सगळं काही नसतं हो. आपल्या आईवडिलांचं आपल्यावर असणाऱ्या प्रेमाचं काय? आईवडील उगाच आपल्याला इतक्या कष्टानं मोठे करत नसतात की आपण छोट्याशा प्रेमासाठी आपला जीव द्यावा. आईवडिलांच्या देखील तुमच्याकडून खूप अपेक्षा असतात. त्यांचा अजिबातही विचार न करता तुम्ही इतके टोकाचे पाऊल उचलतात. तुम्हाला काय वाटतं, सहिताने जे केलं ते योग्य आहे का? मला खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आजकालचे मुलं आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व्यक्त होतात, आपल्या मनातील त्यांच्यासोबत बोलतात, पण आपल्या आईवडिलांकडे ते मनातील गोष्टी सांगत नाही, त्यांच्यापासून काही गोष्टी लपवतात, असे का? हे सुद्धा मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन स्टोरीमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.